हाय हॅलो नमस्ते फ्रेंड्स, मी पूनम तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीने वरणबट्टी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर मी कुकर ठेवून घेतला आहे. कुकरमध्ये पाणी आणि हळद टाकून घेतले. आता त्यात थोडं तेल टाकून घेतलं आहे. आता आपण उकडी येते तोपर्यंत डाळ धुवून घेऊ. आता पाण्याला उकडी आली, आपण त्यात डाळ टाकून घेऊ. चला तर मग आपण आता याचं झाकण लावून घेऊ आणि आता आपण भाताची तयारी करू. एका पातेल्यात तेल घेतलं आहे, त्यात थोडं मी जिरं घालणार आहे. ते तडकलं की त्याच्यात पाण्या पाणी टाकू. त्याच्यात मीठ टाकून घेऊ स्वादानुसार. आता त्या आपण तांदूळ साफ स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आता पाण्याला उकळी आली, त्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेणार आहोत. इकडे आपली डाळ शिजलेली आहे, तिकडे भात शिजतो तोपर्यंत आपण इकडे डाळ काढून घेऊ. बघा कशी घट्टसर अशी मस्त डाळ शिजलेली आहे. आता तिला एका पातेल्यात काढून आपण गोडून घेऊ. आता इकडे भात पण शिजला आहे. आता आपण वांग्याच्या भाजीची तयारी करू. इकडे मी वांगे घेतले, अर्धा किलो वांगे घेतले. आता ते कापून घेतले आणि पाण्यात मिठाच्या पाण्यात टाकून घेतले, म्हणजे त्यांचा कडवटपणा निघून जातो. आता मी इकडे मिक्सरचे भांडं घेतलं आहे, त्यात अद्रक, लसण, जिरं, हळद आणि हिरवी मिरची, त्यासोबतच कोथिंबीर असं मी याचं वाटण भाजीसाठी तयार करणार. आता याचं वाटण तयार आहे. आता मी कुकर ठेवून घेतला आहे. कुकरमध्ये तेल टाकलं, त्यात मी कढीपत्त्याचा तडका दिला, दोन तेजपान टाकले आणि आता जे वाटण तयार केलं होतं ते घालून घेतलं आहे. आता त्या वाटणला आपण चांगलं असं परतवून घेऊ, जोपर्यंत त्याचा कच्चा असा वास निघत नाही तोपर्यंत. आता यात मसाला घालून घेऊ आणि थोडी धनेपूड घातली मी. आता वांगे आपण त्यात टाकून घेऊ. मसाला शिजलेला आहे तर वांगे चांगले परतवून घेऊ. याच्यात मीठ घालून घेऊ. त्याला थोडं चांगलं वाफल्यानंतर त्यात जे भांड्याचं पाणी ते टाकून घेऊ. रेडी आहे आपली वांग्याची भाजी, बघू शकता. आता आपण बट्टीची तयारी करू. त्यासाठी मी पीठ घेतलं आहे, पीठ चक्कीवरून दळून आणलं आहे. आता मी त्यासाठी जी ओवा, जिरे आणि बडीशोप वाटून घेतली आहे. आता मी हे सगळं साहित्य पिठामध्ये घालून घेणार. ओवा घेतला आहे, ओवाला हाताने क्रश करून असं टाकायचा, तेव्हा त्याचा स्वाद चांगला येतो. त्यात हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि तेलाचा मोहन द्यायचा. आता पीठ चांगलं असं मळून घेऊ. हाताने मुठ्ठी जोपर्यंत बांधली जात नाही तोपर्यंत पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता मी पिठाचा गोळा तयार करून घेणार आहे. आता पिठाचा गोळा रेडी आहे. आता मी बट्टी बनवून घेत आहे. तर अशा प्रकारे एक एक गोळा घ्यायचा, त्याला तेल लावत जायचं आणि त्याची घडी घालत जायची.
आता आपली बट्टीचा गोळा बघून घ्या तुम्ही कसा रेडी झाला आहे. अशा प्रकारे बट्टी केल्याने एकदम नरम बट्टी होते. आता माझ्या बट्ट्या रेडी आहेत. आता मी गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये चाळणी चाळणीवर बट्ट्या ठेवल्या आहे. आता त्यांना मी वाफवून घेणार आहे. आता मी ताट झाकून घेतलं आहे. आता त्यांना वाफवून घेते. आता बट्ट्या वाफल्या गेल्या आपल्या, तुम्ही बघू शकता बट्ट्या वाफल्या. आता मी त्यांचे खांड करायला घेतले. त्यांचे छान असे तुकडे करून घ्यायचे, जसे शेपमध्ये आवडले तुम्हाला तसे करू शकता. मला पावसारखे आवडतं, मी पावसारखे करते. तर आता तेल गरम केलं आहे, त्यात आपण आता बट्टी तळून घेणार आहोत. आता मी एक एक करून सगळे बट्टीचे खांड व्यवस्थित असे तळून घेणार आहे. चांगले क्रिस्पी होता तोपर्यंत तळून घ्यायचे. छान लागते बट्टी खूप खायला. बघा माझे बट्टी तळून झालेले आहे. आता बघा बघू शकता तुम्ही माझं वरण बट्टी वांग्याची भाजीची थाळी रेडी आहे. त्यासोबत आंबा आणि मी आम्रखंड पण ठेवलं आहे. आंब्याचा सीझन असल्याकारणाने आम्रखंड पण बनवलं आहे. त्याची पण रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. तर माझं ही रेसिपी आवडल्यास मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.